અમીર અમીર અરવાડ અરવાડ વિજયસૂર ખતરાબા બીજેટ झुंडशाहीच्या जोरावर आपल्या मनमानीवर सरकारला दबाव आणून चुकीच्या पद्धतीने कालचा जो जी आर काढण्यात आलेला आहे त्या आरची आम्ही या ठिकाणी होळी केलेली आहे परवाच आदरणीय आमचे नेते भुजबळ साहेब यांनी घेतली सर्व ओबीसी समाजातील प्रमुख त्या ठिकाणी बोलवले त्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना सगळे गॅजेट नेऊन दाखवले की ह्या गॅजेटमध्ये काय काय आणि काय काय नाही परंतु हे सरकार कुठंतरी झुंडसाईच्या प्रेशरला बळी पडून कालचा हा झीआर त्यांनी काढलेला आहे है। निश्चितच हैदराबाद गॅजेट जे लागू केलेलं ला आहे काल त्यांनी त्यांची मागणी मूळ होती सरसर ओबीसी सर ओबीसीमधून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे त्यांची दुसरी मागणी होती सगळ्या सोयऱ्यांची परंतु हे काही शासकीय ह्याच्यावर टिकत नव्हतं म्हणून हैदराबाद गॅजेटच्या नावाखाली शब्दाची हेरफेल करून त्यांनी ओबीसीची या ठिकाणी फसवणूक केलेली आहे आणि जो कालचा जी आर काढलेला आहे तो जी आर तात्काळ रद्द करण्यात यावं हो। आणि ओबीसीवर होत असलेला अन्याय या सरकारने ऐकून घ्यावा असे या ठिकाणी आम्ही आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत जो हैदराबाद गॅजेट त्यांच्या खालच्या चार ओळी आपण वाचा तर मसुदापूर्ण गोलगोल गोलगोल बनवलेला आहे परंतु एखाद्या गावात जर एक नोंद सापडली आणि त्या नोंदीच्या आधारे जर त्यांनी सांगितलं की आम्ही हे याला ओळखतो ना ह्या नातेवाईक आहे तर संपूर्ण याला ते दिल्या जाणार आहे आज मराठा समाजाला वेगळं आरक्षण शैक्षणिक सामाजिकदृष्ट्या नोकरीच्या दृष्टिकोनातून दहा टक्के ईडब्ल्यू दिलेलं होतं मराठा समाजाला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून फंड दिले जात होत होते परंतु त्यांना फक्त राजकीय आरक्षण पाहिजे होतं आणि राजकीय आरक्षण घेण्यासाठी कुठंतरी कुणबीचा बेस करून आधार घेऊन आम्हाला मध्ये यायचं आहे आणि ज्या येणाऱ्या जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील नगरपालिका असतील ग्रामपंचायत असतील इथं कुठंतरी गावाच्या एका कोपऱ्याला न्हावी समाज असेल कुंभार समाज असेल तेली समाज असेल परेड समाज असेल कुठंतरी एक सरपंच त्या ठिकाणी गावचा होत होता कुठंतरी नगरसेवक होत होता त्याला मान सन्मान मिळत होता ते कुठंतरी त्यांच्या पोटात दुखू लागलं त्या माध्यमातून झुंडशाहीच्या जोरावर आम्ही किती आहे ते दाखवून किंवा सरकारने आमचं केलंच पाहिजे तुम्ही पाहिलं असं न्याय व्यवस्थेला देखील त्यांनी वेटेस धरलं होतं ज्या लोकांच्या गाड्या अडवल्या न्याय कोर्टाच्या आवारात आंघोळी केल्या म्हणजे हा कुठला आंदोलन संविधानाने सगळ्याला आंदोलन करण्याचं सगळ्याला निवेदन देण्याचं दे सरकारवर दबाव आणलाय असं म्हणायचं शंभर टक्के सरकारवर दबाव आणलेला आहे त्यांनी दबाव जसा दबाव आणला तसा हा साठ पासष्ट टक्केच्या पुढे ओबीसी आहे मराठा समाज तर तुम्ही पहा जर आपण बेरीज केली एक त, एक तर सोळा सतराच्या सोळा सतरा टक्के मराठा समाज येतो परंतु साठ पासष्ट टक्के ओबीसी जर मुंबईत घुसला आदरणीय भुजबाळ साहेबांनी हाक दिली आणि सर्व ऑफिसीने एकत्र एकत्र आले तर मुंबई पूर्ण जाम होल्याशिवाय राहणार नाही मुंबईच काय आम्ही दिल्लीपर्यंत देखील जाऊ परंतु हे कालचं जे गॅजेट झालेलं आहे मराठा समाजाचे काही नाही त्याच्यात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात ओबीसीला सांगतात की बाबा हे चुकीचं झालेलं आहे परंतु त्या संभ्रामात ओबीसी समाजाने राहू नये अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि हा गॅजेट तात्काळ रद्द करावा नाही तर सर्व ओबीसी समाजाचे नेते आदरणीय भुजबळ ने। साहेबांच्या नेतृत्वाखाली मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाहीत या ठिकाणी या माध्यमातून मी तुम्हाला